कसं असतं, प्रत्येक नेत्याबद्दल एका कार्यकर्त्याची श्रद्धा असते. प्रत्येक कार्यकर्ता एक नेता त्याचा आयडल असतो. त्याचप्रमाणे श्रीरंग बारणे माझे आयडल आहेत, माझे नेते आहेत. श्रीरंग बारण्यांनी हॅट्रिक करावी आणि एक चांगला खासदार, एक चांगला सक्षम नेता पुन्हा एकदा मावळातून खासदार म्हणून निवडून जावे यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील होतो. काही घडामोडी होत त्यात की आपल्याला तिकीट मिळेल नाही मिळेल, काही पक्षाचे लोक घडामोडी करत होता. तर माझी श्रद्धा खूप खंडोबाला होती, गणपती बाप्पाला होती की मी त्याप्रमाणे साकडे घातली होती की श्रीरंग बारणे यांना तिकीट मिळावं म्हणून मी जेजुरी गडावरती मी गुडघे पायांत गुडघ्याने चढलो आणि काही दिवसांनी नक्कीच खंडोबा पावला आणि श्रीरंग बारण्यांना तिकीट जाहीर झाले.
तिकीट जाहीर झाल्यानंतर देखील आपली प्रचार फेरीची आपली भूमिका काय होती प्रचारामध्ये?
नक्कीच मावळ तालुक्यामध्ये श्रीरंग बारणेंनी केलेलं कामाचं मॉडेल हे आम्ही घरोघरी पोहोचवायचा प्रयत्न केला. मावळचा जर इतिहास इतका वर्ष जर काढला, जितका ख खासदार निधी श्रीरंग बारणेंनी मावळ मतदारसंघात दिला, आजपर्यंत कुठल्याच खासदारांनी एवढा निधी मावळ मतदारसंघात दिला नाही. ही आप्पाची असणारी एक छवी आहे. एक चांगला नेता, सक्षम नेता, आप्पांनी केलेली काम आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्यास आम्ही यशस्वी ठरलो. त्याच जोरावरती आप्पा आप्पा कामाच्या जोरावरती आप्पा पुन्हा एकदा या मावळात निवडून आले.
प्रचार फेरीमध्ये देखील आपण आपाचे मोठे हार घालून, तिरंगा हार घालून असे स्वागत समारंभ करण्यात आले होते, त्यावेळेची भूमिका कशी होती?
नक्कीच आपला नेता आहे, आपला आयडल आहे. माझा नेता, माझा आयडल माझ्या शहरात येतो, माझ्या गावात येतो, तर प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते की आपण एक जल्लोष साजरा करावा. त्याचप्रमाणे माझी भावना होती की हा माझा नेता माझ्या शहरात येतोय, माझ्या गावात येतोय, त्याप्रमाणे आम्ही जल्लोषात एक मोठी मिरवणूक आम्ही काढली.
आपण निवडून आल्यानंतर खासदारपदी डिक्लेअर झाल्यानंतर आता आपण काही दिवसापूर्वी एक देहूरोड शहरामध्ये नागरिक सत्कार ठेवला होता, त्यावेळी देखील मोठ्या स्वरूपाच्या सत्काराचं आपलं स्वरूप होतं, तर काय?
नाही नाही मी देवाच्या जनतेसाठी मी असा एक शब्द दिला होता, ज्याची श्रीरंग बारणे हॅट्रिक म्हणून निवडून येतील तर मावळ तालुक्यात सर्वात मोठा एक नागरिक सत्कार किंवा एक विजय मिरवणूक ही शहरामध्ये, देहूरोड शहरामध्ये नक्की होणार. त्याच शब्दाखातीर मी देहूरोड शहरामध्ये श्रीरंग बारणे साहेबांची एक भव्य दिव्य अशी भव्य दिव्य विजय मिरवणूक काढली होती आणि एक नागरिक सत्कार खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे श्रीरंग बारणे साहेबांचा देहूरोड शहराच्या तर्फे अख्खा देहूरोड शहराचा त्या कार्यक्रमाचा प्रचार होता. लोक घराच्या बाहेर येऊन येऊन दुकानाच्या आपल्या आपल्या शॉप्सच्या बाजारामधून बाहेर उभं राहून बिल्डिंगांच्या वरती लोक बाहेर पब्लिक एवढी लोकांनी मोठा प्रतिसाद दिला की श्रीरंग बारणेंच्या विजय मिरवणूक त्यांनी एवढा प्रतिसाद मोठा दिला की स्वतः आप्पा आप्पांना ते एवढं प्रेम मिळाल्यामुळे आप्पा स्वतः एकदम हलावून गेले होते की देहूरोड शहराने मला एवढं प्रेम दिलं.
आपण बघितलं असेल मागे आप्पाच्या वाढदिवसानिमित्त काही पत्रकारांनी एक शब्द वापरला होता की एकलव्याप्रमाणे आप्पावर आपलं प्रेम आहे. तर त्याच पद्धतीने आता मावळ लोकसभेचा आणि विधानसभेचा तुम्हाला अनुभव आहे की हॅट्रिक आतापर्यंत कोणीच करू शकले नाही मावळामध्ये, पण आप्पा हॅट्रिक करणारे पहिले खासदार आहेत मावळामध्ये, तर काय सांगणार?
नक्कीच एक नेता सक्षम नेता आहे ना. प्रत्येक खा खासदार इथं होऊन गेले, त्यांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केलं. आप्पांबद्दल एक वेगळी भूमिका अशी की आप्पा कर पहिलं प्राधान्य कामाला असतं. तुम्ही आप्पांच्या ऑफिसला कधी सुद्धा जा, कुठलाही एक आम नागरिक गेला तर कुठला नागरिक कधीच बिना समाधानीवर कधी ऑफिसच्या बाहेर येत नाही, तो समाधान होऊनच ऑफिसच्या बाहेर येतो. आप्पांनी प्रत्येकाला एक समाधानकारक उत्तर नेहमी त्यांच्याकडून मिळतं, त्यांची कामं होत्यात. मावळ तालुक्यावर तुम्ही जाऊन जर विचार केला, मी मगाशी सांगितलं की आजपर्यंत इतिहासामध्ये, मावळ तालुक्याच्या इतिहासामध्ये जितका फंड आप्पांनी दिला व जितकी कामं श्रीरंग आप्पांनी केली तेवढं कुठल्याच खासदारांनी केलं नाही. म्हणून आप्पांची हॅट्रिक ही निश्चित होती की लोकांच्या मनामनात आप्पांनी घर केलं होतं, त्यांची लो-, केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचली होती. त्या जीवावर नक्कीच आप्पा हॅट्रिक करणार होते. आम्हा सर्वांना त्याचा बहुत मोठा विश्वास होता.
आता आपण जे देवाकडे साकडे घातले होते, काही नवस बोलला असेल, आता ते कशा पद्धतीने फेडणार आहेत आणि त्याची काय रूपरेषा असेल?
नक्कीच आम्ही जेजुरीला गेलो होतो, तिथे आम्ही साकडे घातले होते. आप्पा निवडून आले, आमची विजय मिरवणूक झाली. नक्कीच दोन चार पाच दिवसामध्ये नक्कीच आम्ही पुन्हा आम्ही जेजुरीला जाणार आहे आणि आप्पाला दिलेला नवस मी नक्की करेन.
ठीक आहे, आपण बद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
आप्पांबद्दल सांगायचं म्हणलं तर असा नेता जो कार्यकर्त्याला कधीच कार्यकर्ता बोलत नाही, सहकारी बोलतो. प्रत्येक कार्यकर्त्याला मुलासारखा जीव लावणारा नेता, प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या आडे उभा राहणारा नेता, कधीच कुणाचं मन न दुखावणारा नेता म्हणजे श्रीरंग बारण्याची छबी आहे. आप्पांबद्दल जर सांगायचं म्हणलं तर आप्पांकडे तुम्ही कधी सुद्धा कॉल करा, आप्पांकडे लगेच फोन उचलला जातो. हा माझा अनुभव नाही, प्रत्येक छोट्या कार्यकर्त्याचा अनुभव आहे. आणि आप्पांकडून कधीच कुणाचा सुद्धा कधीच कुठलाही अपमान कधी होत नाही. ते प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या मुलासारखे जपतात आणि ते योग्य ते त्यांची ती एक भूमिका निभावतात. आणि त्यांचं केलेलं काम हे नेहमी एक डाऊन टू अर्थ असतं. तुम्ही बघा, एक हॅट्रिक झालेला खासदार, एखादा नगरसेवक असतो त्या डोक्यामध्ये हवा असते की मी नगरसेवक असतो, त्याच्या इगोमध्ये असतो. पण आप्पा तीन टाइम नगरसेवक, तीन टाइम खासदार असणारा एवढा भव्य मोठा नेता तरी अजून ग्राउंड लेवल आमच्या त्या छोट्या कार्यकर्त्यांना घेऊन काम करतो. हे आप्पांचं असलेलं मोठेपण आहे, हे नाकारता येत नाही. म्हणून श्रीरंग बारण्यावरती मावळ तालुक्यामध्ये एवढे मोठ्या संख्येत लोक प्रेम करतात. मी मागे सुद्धा भाषणात जाहीरपणे सांगितलं होतं, या इलेक्शनला मावळामधून भरपूर नाराजगी होती. चारशे पार चारशे पार ही सगळे सगळ्या जागी एक घोषणा होती. लोकांनी याबद्दल काही विष कालवलं की संविधान बदली करतील, या पद्धतीने जातील. एक विरोधकांकडून विष पूर्णपणे या मतदारसंघात म्हणा या महाराष्ट्रामध्ये पसरलं गेलं असतो. पण त्या सुद्धा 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 आप्पांना एवढं मतदान पडलंय, याचा अर्थ आप्पांबद्दल प्रेम असणार आहे मतदार या मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणाने. त्यांनी विरोधकाच्या जुमल्याला न जुमानता त्यांनी श्रीरंग बारण्यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि आप्पाला पुन्हा एकदा हॅट्रिक म्हणून त्या गादीवर बसायचं सगळ्या मावळ तालुक्यांनी प्रयत्न केला आणि आपण शंभर टक्के हॅट्रिक म्हणून बसले.
आप्पा पुन्हा खासदार झालेले आहेत. आपण ज्या प्रभागामध्ये राहता, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डच्या हद्दीमध्ये राहता, जे काही आपले कॅन्टोन्मेंट बोर्डाचे प्रश्न प्रलंबित असतील ते नक्कीच या काळात आप्पा मार्गी लावतील का?
शंभर टक्के इथून मागे बी आप्पांनी बराचसा देवडला फंड दिलेला आहे. आता दोन तीन आमच्या मागण्या आहेत, त्याच्याबद्दल आमचे बोलणं चालू आहे. महाराज सर्वात पहिलं मी मागं सुद्धा बोललो, आम्ही तीन गुंठे जागा शिवाजी महाराज स्मारकासाठी घेतलेली आहे. आपण त्याविषयी भाषणात सांगितलं, योग्य ती मदत स्मारकासाठी मी शंभर टक्के करणार म्हणजे करणार. त्याचप्रमाणे देवळ शहरामध्ये आमचा नगर परिषद विषय पेंडिंग होता, त्यासुद्धा आपण प्रयत्न करतो म्हणले. जी मेट्रो पिंप कासवाडीपासून पिंपरीपर्यंत आली, आता का आपांच्या प्रयत्नावर ती मेट्रो देवपर्यंत निगडीपर्यंत आलेली. आम्ही आम्ही आपांची दोन तीन वेळा भेटून सांगितलं, आपा जर ही मेट्रो जर देवळपर्यंत आली की मी जेव्हा कॉलेजला होतो तर आजपर्यंत इतिहास आहे की देवळ शहरामध्ये सत्तर टक्के लोकल भरती व सत्तर टक्के लोकल देवळ शहरात खाली होती, की शहर मोठं आहे. तर जर सत्तर टक्के पब्लिक लोक, स्टुडंट्स व कामाला वर्ग जर देवळला उतरतो आणि देवळला बसतो आणि ट्रेन तिथं भरती खाली होती, तो मेट्रोची गरज नक्की देवळ शहरामध्ये आहे. जी मेट्रो तुम्ही आता निगडीपर्यंत आणली ती मेट्रो तुम्ही देवळ शहरापर्यंत आणा, म्हणजे देवळ शहराचं आमचं भलं होईल आणि मेट्रोला सुद्धा एक चांगले इन्कम सुरू होईल अशी आश्वासन.
देवरोड कंटोन्मेंट स्वतंत्र नगर परिषद करा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कंटोन्मेंट बोर्ड आपण सामील होऊ देणार नाही, अशा प्रकारची आपण आपणकडे मागे मागणी केली होती, ती कुठेतरी पूर्ण होताना आपल्याला दिसेल का या काळात?
नक्कीच हा प्रश्न खूप मोठा आहे. बा महाराष्ट्रामध्ये बासष्ट कॅन्ट देशामध्ये बासष्ट कॅन्टोन्मेंट आहे, त्याच्यामधले खडकी कॅन्टोन्मेंट आहे, पुणे कॅन्टोन्मेंट आहे, तसंच देहूर कॅन्टोन्मेंट आहे. शहरामध्ये आज बावन्न त्रेपन्न हजार लोकसंख्या झालेली आहे, एकूण पन्नास पन्नास हजार मतदार झालेले आहेत. त्याप्रमाणे आमचं जर आम्ही मागणी केली की आज कॅन्टोन्मेंटला फंड येत नाही कुठला, टॅक्सेस टोल बंद, आमच्या इथले ऑक्ट्राय बंद झालेले आहेत, टॅक्सेस बंद झाले, त्याच्यामुळं कॅन्टोन्मेंटला येणारा रेन्यू म्हणजे फंड हा शून्य झालेला आहे. जो जो रेन्युएशन आमचा वर्षाला टॅक्सेसमधून किंवा ऑक्ट्रायमधून कमीत कमी बावीस तेवीस कोटी रुपये वर्षाला यायचा, त्यात आमचा कॅन्टोन्मेंटचा पगार होता. आज ते बंद झाल्यापासून दोन तीन वर्षापासून ती इन्कम सुद्धा कॅन्टोन्मेंटची बंद झाली आहे. आज पगार करणं सुद्धा नामुश्किल झालेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट जे पैसे आम्ही मागवत होतो त्यात आमच्या कॅन्टोन्मेंटच्या लोकांचा पगार होतो. त्या अर्थी आम्हाला कॅन्टोन्मेंट बरखास्त करून जर आम्हाला जर नवीन नवीन आमची स्वातंत्र्य जर नगर परिषद जर दिली शासनाने तर नक्कीच देवळ शहराचं नक्की भलेल आणि चांगलं डेव्हलपमेंट शहरामध्ये उभं राहील.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.